नमस्कार, मी जीतरत्न पटाईत आणि प्रबुद्ध भारतच्या पॉलिटिकल पंचनामा या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. एक दोन दिवसापूर्वी पुण्यामध्ये एक अत्यंत घृणास्पद एक घटना घडली. पुण्यातीलच नव्हे तर सबंध महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाचं बसस्टँड म्हणून ज्याची गणना होते त्या पुण्यातील swargate बस डेपोमध्ये एक अत्यंत लज्जास्पद घटना घडली. तिथे एका सव्वीस वर्षीय तरुणीवर दोन दिवसापूर्वी एका नराधमानं अत्याचार केला, तोही बस स्टँडच्या आवारामध्ये आणि बस स्टँडच्या त्या महाराष्ट्र राज्य महामंडळाच्या त्या एस टी बसमध्ये. पहाटे साधारण साडेचार पाच वाजेच्या दरम्यानची ही घटना आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सगळीकडे एक आगडोंब उसळलेला आहे. सगळीकडे त्या संबंधात चर्चा सुरू आहे. या घटनेतील आरोपी दत्ता गाडे याला जवळपास बहात्तर तासानंतर पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्याला न्यायालयासमोर सुद्धा सादर केलेला आहे. न्यायालयानं त्याला पोलीस कोठडी देखील सुनावलेली आहे. मात्र या घटनेकडे बघत असताना अनेक गोष्टींवर आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. अनेक पैलूंवर आपल्याला चर्चा करावी लागणार आहे. त्यातली काही घटना ज्या आहेत त्या अत्यंत धक्कादायकरित्या समोर आलेल्या आहेत. त्यातील मग पुणेच्या त्या swargate बस डेपो परिसरामध्ये दारूवाले असतील, अवैध व्यवसाय करणारे लोक असतील किंवा प्रवाशांना रात्री अपरात्री धमकवणारे, दादागिरी करणारे काही लोकांच्या सुद्धा तक्रारी आता समोर आलेल्या आहेत. पुण्यातील या घटनेच्या काही दिवसांपूर्वीच swargate बस डेपोने पुणे पोलिसांना एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी ते नमूद केलं होतं की या swargateच्या बस डेपो परिसरामध्ये कशा पद्धतीनं प्रवाशांना त्रास देण्याचा प्रकार सुरू आहे, कशा पद्धतीनं अवैध धंदे इथे सुरू आहेत आणि त्यावर उपाय म्हणून पुणे पोलिसांनी तातडीने कारवाई करावी अशी मागणी सुद्धा त्या बस डेपोच्या प्रमुखांनी पुणे पोलिसांकडे केली होती. मात्र पुणे पोलिसांनी त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे काही दिवसातच एक अत्यंत धक्कादायक घटना आपल्या समोर आलेली आहे. या सगळ्या प्रकारानंतर महाराष्ट्र सरकार असेल, pune police असतील यांच्या कारभारावर एकूणच मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित झालेले आहेत. त्या मुलीने तक्रार दाखल केली, त्यानंतर सीसीटीव्ही कॅमेराचा हवाला देत पोलिसांनी असं म्हटलं की ज्यावेळेस आरोपी त्या बसमधून बाहेर पडला आणि त्या मागोमाग दोन मिनिटाच्या अंतराने ती पीडित मुलगी बाहेर पडली, त्या दरम्यानही त्या मुलीनं कुठे गोंगाट केला नाही, कुठे आक्रोश केला नाही. खरं म्हणजे पुणे पोलिसांची ही मानसिकता, हे स्टेटमेंट अत्यंत धक्कादायक आहे, अत्यंत चुकीचं असं आहे.
कारण अशा प्रकरणामध्ये, अशा घटनांमध्ये पीडितांवरच आपण पुन्हा त्यांना संशयाच्या घेऱ्यात ज्यावेळेस पकडतो त्यावेळेस आरोपींना कुठेतरी एका बाजूला बळ मिळत असतं. प्रकरणामधील ज्या पीडिता असतात त्यांचं मानसिक स्वास्थ्य ज्या धक्क्यातून त्या गेलेल्या असतात, किंबहुना त्यांना जिवे मारण्याची सुद्धा अनेक प्रकरणामध्ये धमकी देण्यात आलेली असते. अशा घाबरलेल्या अवस्थेमध्ये त्या महिलेनं प्रतिकार केला नाही हा जो टॅग लावून pune police त्यांचा अपयश लपवण्याचा जो प्रयत्न करत होते, ती ही पुरुषी मानसिकता पुणे पोलिसांच्या कामात सुद्धा दिसून आली आहे. याला फक्त pune police अपवाद आहेत का? तर नाही. त्या पाठोपाठच राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम जे आहेत, पहिल्यांदाच मंत्री झालेले आहेत, योगेश कदमांचं स्टेटमेंट देखील याच प्रकारचं होतं की महिलेवर ज्यावेळेस अत्याचार झाला तिने त्यावेळेस कुठलाही प्रतिकार केला नाही, आरडाओरड केला नाही, त्यामुळे आरोपीला एक प्रकारचा बळ आलं, आरोपी त्यातून पळून जायला यशस्वी झाला. खरं म्हणजे पुरुष सत्ता मानसिकता कशा पद्धतीने सिस्टीममध्ये, स्टेटमध्ये काम करत असते आणि पीडितेलाच आरोपीच्या पिंजऱ्यात ओढत असते, त्याचं जिवंत उदाहरण या घटनेतून आपल्याला दिसून आलं. या स्टेटमेंटनंतर vanchit bahujan aaghdi या पक्षानं अत्यंत आक्रमक भूमिका घेतली. swargate बस डेपोवर त्यांनी आंदोलन केलं. वंचितच्या नेत्या अंजलीताई आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठं आंदोलन काल नुकतंच तिथे पार पडलं. त्यानंतर वंचितचे नेते Prakash Ambedkar यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन या घटनेचा निषेध नोंदवला आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी थेट आवाहन केलेलं आहे की खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांच्याच अखत्यारीत गृह खातं आहे आणि गृह खात्याचे जे गृह राज्यमंत्री आहेत त्यांचं हे स्टेटमेंट अत्यंत निषेध आहे, निषेधार्ह आहे, धक्कादायक आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी ते त्यांचा राजीनामा घ्यावा आणि त्यांना मंत्रिपदात किंवा मंत्रिमंडळात ठेवू नये अशा प्रकारची मागणी वंचितचे नेते Prakash Ambedkar यांनी केलेली आहे. घटनेमध्ये राज्य सरकारचं अपयश आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून आलेलं आहे, कारण आरोपीने गुन्हा केल्यानंतर, दुष्कृत्य केल्यानंतर तो जवळपास बहात्तर ते चौऱ्याहत्तर तास लपून होता आणि पुणे पोलिसांना त्याचा शोधताना नाकीनऊ आलं होतं. शेवटी पुणे पोलिसांनी जनतेसाठी एक अपील केलं आणि जो कोणी या आरोपीला पकडून देण्यासाठी मदत करेल त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस देण्याचं सुद्धा पुणे पोलिसांनी जाहीर केलं. आणि शेवटी बहात्तर तासाच्या अथक प्रयत्नानंतर आरोपी सापडला. त्याला शोधण्यासाठी जवळपास शंभर ते दीडशे पोलिसांचा फौजफाटा त्याच्या गावामध्ये होता. अनेक ठिकाणी पोलिसांनी जाहिराती देऊन त्याला पकडण्याचं आवाहन केलेलं होतं आणि एका मोठ्या प्रयत्नानंतर आरोपी सापडून आलेला आहे. खरं म्हणजे महिला सुरक्षेचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये अत्यंत ऐरणीवर आलेला आहे. गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस अपयशी ठरलेले आहेत महिला सुरक्षांच्या बाबतीत. म्हणजे एकीकडे लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याची घोषणा करायची, त्यांना आमिष दाखवायचे आणि दुसरीकडे त्याच लाडक्या बहिणींची अब्रू वाचवायला हे सरकार सपशेल अपयशी ठरलेलं आहे. हे या घटनांमधून, या कृत्यांमधून समोर आलेलं आहे. त्यासोबतच सरकारचा असंवेदनशीलपणा सुद्धा या निमित्तानं पुढे आलेला आपल्याला दिसतो. खरं म्हणजे या घटनेनंतर समाज माध्यमावर असतील अनेक राजकीय नेत्यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये शक्ती कायदा लागू करण्याची मागणी केलेली आहे. याआधी सुद्धा अशा अनेक अत्याचाराच्या ज्यावेळेस घटना घडलेल्या आहेत त्यावेळेस सुद्धा ही मागणी वेळोवेळी पुढे आलेली आहे. मात्र या मागणीचं पुढे काय झालं हे आजतागायत कळू शकलेलं नाही. अजूनही केंद्र सरकारकडे तो कायदा अंतिम प्रस्ताव, ज्या कायद्याचा जो मसुदा सरकारकडे जमा आहे त्याला अंतिमता अजून देखील मिळालेली नाही. महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षेच्या निमित्तानं असे प्रकार असे प्रकरण उघडकीस आलेले आहेत. बदलापूरच्या चिमुरडीवर झालेला अत्याचार नुकतं ताजंच असताना सुद्धा पुण्याची केस पुण्याची ही केस या निमित्तानं समोर आलेली आहे आणि त्यामुळे एकूणच राज्यातील महिला पुण्यासारख्या शहरामध्ये, पुण्यातील अत्यंत गजबजलेल्या swargate बस डेपोमध्ये जर महिला सुरक्षित नसतील तर महिला सुरक्षित आहेत कुठे, असा सवालही वंचित बहुजन आघाडीनं उपस्थित केला होता. त्यामुळे महिला सुरक्षा, महिलांच्या समाजातील एकूणच वावराविषयी, याबद्दल सुरक्षेविषयी, याबद्दल महिलांच्या मनामध्ये, महिलांच्या सुरक्षितेविषयी एकूणच समाजामध्ये एक चिंतेचं वातावरण आहे आणि हे सरकारचं अपयश सातत्यानं दिसून आलेलं आहे. या निमित्तानं वंचित बहुजन आघाडीने एक अत्यंत आक्रमक भूमिका मांडली. वंचित बहुजन आघाडीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या ज्या नेत्या आहेत अंजलीताई ambedkar किंवा प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर असतील यांनी सुद्धा सरकारच्या वर्मावर बोट ठेवत सरकारचा नाकर्तेपणा जनतेच्या समोर मांडलेला आहे. मला वाटतं यासारख्या अत्यंत संवेदनशील प्रकरणानंतर राज्य सरकार तातडीने यावर पाऊल उचलून महाराष्ट्रामध्ये विशेषतः महिलांच्या सुरक्षितेसाठी नवीन कायदा जो आहे किंवा त्या संदर्भातील कठोर निर्णय किंवा त्या संदर्भातील कठोर निर्बंध कधी लागू करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्यातीलच नव्हे तर देशातील या घटनांना कशा प्रकारे आळा बसेल, समाजमन म्हणून आपण याकडे कशा पद्धतीने पाहतो, अशा प्रवृत्तींना वेळीच कशा पद्धतीने रोखता येईल याचा विचार सुद्धा समाज म्हणून आपल्याला करायला लागणार आहे. धन्यवाद.